नमस्कार मित्रो, मी Prakash sawardekar, पेठवडगाव. आता मी आमच्या महालक्ष्मी तलावावर आलेलो आहे आणि आज अ, सोमवार दिनांक सोळा june दोन हजार पंचवीस सकाळचे आठला पाच कमी आहेत आणि आपण आता ह्या महालक्ष्मी तलावावर जर पाहिलं तर अ, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाण्याचा जो अ, ओढ्यातून होणारा विसर्ग जो आहे तो आता हळूहळू वाढत आहे. त्याचं कारण म्हणजे पाऊस जो आहे तो अ, रात्रभर हा रिमझिम पाऊस सुरूच आहे. अधूनमधून मोठी सर पावसाची येतच राहते आणि त्यामुळं आता जे या स आपल्या महालक्ष्मी तलावामध्ये येणारं जे पाणी आहे त्याची आवक वाढत आहे. नेमकी तिची आवक किती झाली, मागच्या काही दिवसापूर्वी आपण बघितलं होतं वीस फुटापर्यंत पाण्याची पातळी आलेली होती. आता काय पाण्याची पातळी किती आहे काय आहे आता आपण बघूया. आपण त्या पाण्याच्या खजिन्यावर जाऊया. हा आहे तलावाचा बॅकवॉटर. या ठिकाणी बघतोय आपण एक गारवेल जे आहे या गारवेलच्या ठिकाणी सुद्धा पाणी पूर्णपणे इथे येत आहे. आता अजूनही गारवेलच्या पाठीमागे पाणी आहे इथं. वारा जोरात आहे, रिमझिम पाऊस आहे. हा दगड, अजून या दगडापर्यंत पाणी यायचं मित्रांनो. काय नाव काय तुमचं?
किशोर राजाराम पन्हाळकर.
काय एवढ्या घेतो का पावसात काय करायलाय?
आलोय बघायला तर.
पन्हाळकर आलेले आहेत. तलावाच्या परिसराचा सांडवा आहे. सांडव्यापासून अजून अंतर भरपूर आहे पाण्याचं. मित्रो, आहे पाण्याचा खजिना आणि ह्या खजिन्याच्या बरोबर हा मध्यावर असल्यामुळं विस्तीर्ण असं हे महालक्ष्मी तलावाचं हे आपण क्षेत्र बघतोय. मोठ्या प्रमाणामध्ये इथं पाणी संकलन झालेलं आहे. लांबून जर आपण पाहिलं तर ओढासुद्धा आता मोठ्या प्रमाणामध्ये वाहत आहे. आणि आपण ह्या पाण्याच्या खजिन्याच्या ठिकाणी जर बघायचं म्हटलं तर जवळजवळ बावीस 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 फुटाची पाणी पातळी आहे. पानी रे पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिला दो लगे उस जैसा. बघा पाणी, हे तांबडं पाणी आहे मित्रो. हे तांबडं पाणी जे आहे ते विस्तीर्ण अशा या जलाशयामध्ये आता या ठिकाणी जात आहे. आणि बघितलं आपण तर तांबडच पाणी आहे. हे वाहत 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 आलेलं पाणी तेव्हा कशा पद्धतीनं हा ओढ्यातील पाणी या ठिकाणी येत आहे. मंगराच्या वाडीतून येणारा हा ओढा, मंगराच्या वाडीच्या पाठीमागे असणारी शेतवड आणि यातून या पाण्याचा प्रवाह या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय मित्रो. हे मोठ्या प्रमाणात हे पाणी आहे. पाण्याचा आवाज सुद्धा मोठा आहे. जवळजवळ बावीस फुटाची पाणी पातळी आता आपल्या महालक्ष्मी तलावावर दिसत आहे. आणि हा ओढा आहे कसा खळाळून वाहतोय बघा. यामध्ये प्लॅस्टिकच्या बाटल्या, बॅट असं वेगवेगळे या ठिकाणी या ओढ्यामध्ये वाहून येत आहे. आणि हा ओढा आता मोठ्या प्रमाणामध्ये वाहण्यास सुरुवात झालेली आहे, ज्यामुळे आपल्या महालक्ष्मी तलावामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात वा वाढणार आहे. दोन मिनिटं एवढ्या दोन मिनिटं झाली पण. हे बा हे बा असा हा ओढा, या ओढ्यातून मोठ्या प्रमाणामध्ये महालक्ष्मी तलावात पाण्याची आवक आणि याच पाण्याच्या माध्यमातून वर्षभर वडगावकरांसाठी पाण्याची तहान भागवली जाते.
हा बघा ओढा. हो आता या ओढ्यातनं काय वाहून आले बा, ओंडका आहे ओंडका, म्हणजे बुंदा आहे, झाडाचा मोठा बुंदा आहे. हो का, बघा झाडाचा मोठा बुंदा जो या ठिकाणी होऊन आलेला आहे, तो बी या ठिकाणी निघून गेलेला आहे पुढे. काही औषधाच्या बाटल्या सुद्धा दिसत आहेत. म्हणजे ओढ्याच्या माध्यमातून हो हे इथे येऊन तटला बा बुंदा. आता हा बुंदा हळूहळू पुढे जाणार. असणारा महालक्ष्मी तलावावरचा जो जो टावर आहे, टावर, आता त्या टावरवरनं आपण बघूया दृश्य कसं दिसतंय. ते महालक्ष्मी तलाव कसा दिसतो ते आपण आता या टावरमधनं बघायचं आहे. हो मित्रो, हा आहे महालक्ष्मी तलाव. मी आता टावरमध्ये आहे, टावरवरून आपल्याला पाहता येतं. हो, हे पाणी जे आहे ओढ्यातलं ते लांबून येतं मंगराईच्या वाडीहून, त्याच्या पाठीमागं असणारी शेतवड आणि असा ओढा, ओढ्याच्या बाजूला असणारा बगीचा आणि ओढ्यातील पाणी विस्तीर्ण अशा श्री महालक्ष्मी जलाशयामध्ये समाविष्ट होताना डाव्या बाजूला असणारी घनदाट झाडी, हिरवीगार झाडी, रिमझिम पाऊस सुरू आहे, हवेमध्ये थोडा गारवा आहे. दररोज मॉर्निंग वॉकला या पावसामध्ये लोकांनी यावं, खरं म्हणजे मजा आहे. आणि नयनरम्य दृश्य या ठिकाणी आपल्या डोळ्यामध्ये. मित्रो, आपण पाहिलं जो पाऊस जो आहे तो आता रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे. जवळजवळ बारा तारखेपासून हा पाऊस सुरू होणार अशी एक म्हणजे भविष्यवाणी आणि हवामान खात्याने सुद्धा या ठिकाणी सूचना दिलेली होती. त्याप्रमाणे एकाड एक दिवस का आता पाऊस हा या ठिकाणी सुरू झालेला आहे. आपण जर बघितलं आता तर या पावसामुळं पेठ वडगावच्या महालक्ष्मी तलावामध्ये पाण्याची आवक वाढत आहे. आणि हा पहा माझ्या पाठीमागे दिसतोय तो ओढ्यातून आपण बघतोय तर रात्रभर हा पाऊस जो पडत आहे त्यामुळंच हे पाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि डोंगर भागात तर हा पाऊस जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे आपल्याला शेतवडीतून येणारा हा मंगराच्या वाडीचा ओढा आपण आता बघतोय. आणि अशाच पद्धतीनं मौजे तासगाववरून येणारा एक ओढा आहे, या ठिकाणी एक काळा ओढा म्हणून एक म्हटलं जातं. अशा पद्धतीने सर्व ओढ्यातून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची आवक आपल्या श्री महालक्ष्मी तलावामध्ये होत असते आणि या माध्यमातून हा तलाव आता भरतीच्या मार्गावर आहे. सध्या वीस फूट पाणी पातळी आहे.
बघूया भविष्यात किती पाऊस पडतो त्याच्यावर आता हा अ, ओढा हे महालक्ष्मी तलाव आपल्याला अ, भरून दिसणार आहे. आणि हे नयनरम्य दृश्य आपल्या डोळ्यामध्ये सामावून घेण्यासाठी पेठ वडगावकर नक्कीच या ठिकाणी येतील आणि हे या ठिकाणी हे दृश्य त्यांना पाहायला मिळेल. कारण वडगावकर या अशा काही प्रसंगाची दरवर्षी अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. आणि असा ओढा आता आपल्याला फुल स्पीडमध्ये आता सुरू झालेला आहे मित्रो. आणि पाठीम बघतोय आपण आता तो ओढका बघा हळूहळू पुढे गेलेला आहे.